मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या मा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता मोठी आई जी घरामध्ये आलेली असते पण समोर बोलते की मला ह्या मुलीची परीक्षा घ्यायची आहे, असे मोठी आई सर्वांसमोर बोलते. त्यावेळेस इकडे ही जी काही मानसी असते ती बोलते की काही हरकत नाही आहे, तुम्हाला जर परीक्षा घ्यायची आहे तर घ्या परीक्षा, मी हे व्रत करणार आणि कुलदेवतेला जाणार आणि सोबत येताना गावची माती घेऊन येणार, असं पण मानसी या मोठ्या आईला बोलत असते. जवळ तेजस उभा असतो. इकडे आता ही गायत्री असते ती या मानसीकडे बघत राहते. त्यावर इकडे मानसी बोलते की मी तेथील गावातील माती घेऊन येऊन आमच्या प्रभूंच्या अंगणामध्ये पुन्हा तुळस लावणार, असं आता ह्या चॅलेंजच्या मानसीने मोठ्या आईला केलेलं असतं. सुनंदा आपल्या मानसीकडे बघत राहते. 21 दिवसांची परीक्षा द्यायला मी तयार आहे आणि हा जो काही कौल आहे तो सुद्धा घ्यायला मी तयार आहे, असे पण ही मानसी आता या मोठ्या आईला सांगते. त्यानंतर मित्रांनो, आता ह्या आपल्या मानसीच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र असतं ते मंगळसूत्र आपला आता तेजस स्वतःच्या हाताने जेव्हा काढत असतो तेव्हा आता सुनंदा आणि आबाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. दोघी ह्या आपल्या मानसीकडे आणि तेजसकडे बघत राहतात. त्यानंतर मोठ्या आई पण जवळच उभे असतात. इकडे आता तेजसने या मानसीच्या गळ्यामधील मंगळसूत्र काढलेलं असतं. तेजसने ते मंगळसूत्र काढून या मानसीच्या हातामध्ये दिलेलं असतं. तर मानसी ते मंगळसूत्र आपल्या हातामध्ये घेते आणि बघत असते. त्यानंतर आता ते मंगळसूत्र काढून तेजस जेव्हा या मानसीच्या हातात देतो तर मानसी आता त्या तेजसकडे बघत राहते. इकडे मानसी पुन्हा आपल्या हातामध्ये ते मंगळसूत्र घेते आणि त्याची मूठ झाकून आपल्या कपाळाला लावत आता डोळे झाकून ही मानसी मनातल्या मनात काहीतरी म्हणत असते. आणि इकडे मानसीने आता ते मंगळसूत्राची जी काही मूठ झाकलेली असते ती मूठ उघडते आणि त्या मंगळसूत्राकडेच बघत राहते. त्यानंतर आपला तेजससुद्धा ते मंगळसूत्र या मानसीच्या हातामध्ये जेव्हा असतं तेव्हा खालून हात त्या मानसीच्या हाताला लावतो. तर मानसी व तेजस दोघे एकमेकाकडे बघत राहतात. आता तेच मंगळसूत्र दोघेही एकमेकांच्या हाताला हात लावत तिकडे ह्या मोठ्या आईच्या हातामध्ये देतात. सुनंदा व आबाच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता ही मोठी आई ते मंगळसूत्र आपल्या हातात घेते, कारण आज मानसीने गळ्यातलं मंगळसूत्र काढलेलं असतं. मानसीने आता या मोठ्या आईशी खूप मोठं चॅलेंज केलेलं असतं. सुनंदाला वाटत असतं की मानसीकडून ते चॅलेंज होतं की नाही पूर्ण. इकडे आता ही गायत्री तर खूपच खुश होते आणि दिनेश सुद्धा खाली बघत असतो. त्यानंतर इकडे मानसी आता तेजसकडे बघते तर ही मोठी आई जी असते ती आपल्या तेजस व मानसीकडे बघते. दोघेही या मोठ्या आईचे खाली वाकून पायांचे दर्शन घेतात. त्यानंतर इकडे आता तेजस या मोठ्या आईला बोलतो की आमचं जे नातं आहे, आमच्या नात्यातील जो काही खरेपणा आहे तो सुद्धा देवाला एक ना एक दिवस हा मान्यच करावा लागणार आहे. बघा तुम्ही ही 21 दिवसांची जी काही परीक्षा आहे आई, ती ही परीक्षा आमची मानसी कशी पूर्ण करते की नाही.
तेवढ्यामध्ये आता इकडे ही मोठी आई जे मंगळसूत्र असतं ते आपल्या हातामध्ये घेते आणि बोलते की हे मंगळसूत्र, हे डोरलं जे आहे ते ह्या आपल्या बाईच्या सौभाग्याचा खूप पवित्र दागिना आहे, तो असे कुठे इकडे तिकडे ठेवायचा नसतो. असे म्हणत मोठी आई या मानसीला घेऊन बाहेर जाते. तेजस विचार करू लागतो की लकी चार्म, तुम्हाला ह्या परीक्षा ज्या काही द्याव्या लागतात, सिद्ध करावं लागतं, हे खरंच मला खूप वाईट वाटतं. तुमच्या सुखासाठी मला तर वाटतं की तुमच्या गळ्यामध्ये हे मंगळसूत्र नसणंच खूप योग्य आहे. आता आपल्याला मोठ्या आईला जिंकून तर दाखवावं लागणारच आहे. तेवढ्यामध्ये आता गायत्री लगेच बोलते की आता जे काही तू मंगळसूत्र काढलेलं आहे ना मानसी, आता हे मंगळसूत्र तुझ्या गळ्यामध्ये पुन्हा जाणार नाही बघ. तेवढ्यामध्ये आता इकडे आपली सुनंदा जी असते, सुनंदाच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. सुनंदा लगेच बोलते की काही जरी झालं तरी हे मंगळसूत्र पुन्हा तुझ्या गळ्यामध्ये येणार म्हणजे येणार. दुसरीकडे मोठ्या आई या आपल्या मानसीला इकडे घरामधील देवघर जे असतं तिथे घेऊन येतात. मानसीला त्या मंगळसूत्राच्या ज्या काही दोन वाटे असतात त्यामध्ये हळदी कुंकू भरण्यासाठी सांगतात. आता इकडे मानसी त्या दोन वाट्यांमध्ये हळदी कुंकू भरते आणि इकडे देवासमोर आणून ठेवते. आणि त्याच वेळेस आता हे सर्व मानसीला आपल्या बाबांनी आपल्याकडून कशा प्रकारे वचन घेतलं होतं, आपण तेजसशीच लग्न करावं असा हात आपला कसा बाबांनी आपल्या हातात घेतला होता, हे सर्व क्षण आता या मानसीला दिसत असतात. त्यानंतर आता मानसी ते मंगळसूत्र आपल्या हातात घेते आणि या देवघरातील दर्शन घेऊन आता ते मंगळसूत्र जे काही असतं ते आपल्या ह्या विठ्ठलाच्या मूर्तीसमोर सुद्धा मानसी आपल्या हातामध्ये घेऊन बसते. कारण आपल्या मानसीची ही विठ्ठलावर खूप भक्ती असते, मानसी विठ्ठलावर खूप भक्ती करत असते. तेवढ्यामध्ये आता मानसी त्या विठ्ठलाच्या मूर्तीच्या पायाशी ते मंगळसूत्र ठेवते आणि हात जोडून दर्शन घेत असताना इकडे मोठी आई बोलते की प्रभूंच्या घरातील आज मी पहिल्यांदाच विठ्ठलाची मूर्ती बघते. तेवढ्यामध्ये इकडे मानसी बोलते की अहो, माझ्या माहेरची आई ही मूर्ती माझ्या वडिलांची आठवण आहे. तेवढ्यामध्ये आता मोठी आई बोलतात की खरोखर मुली तू खूप चांगली आहेस, तूच या घरामध्ये पावित्र्यता आणलेली आहे, असं पण ही आपली मोठी आई या आपल्या मानसीला सांगत असते. तर मानसी आता या मोठ्या बाईंचं दर्शन घेते. तर मोठ्या बाई बोलतात की मला एक म्हणायचं, तुला किती राग येत असेल ग माझा, तू खूप मला मनामध्ये शिव्या पण देत असतील ना. तर मानसी बोलते की नाही हो मोठी आई, मी कशाला तुम्हाला शिव्या देईल. तेवढ्यामध्ये तेजस तिथे येऊन उभा राहतो. त्यानंतर आता इकडे ही मोठी बाई जी असते ती आपल्या तेजससमोर जाते आणि तेजसला बोलते की काय रे भुरट्या, तुझं काय चालू आहे नवरा बायकोचं नेमकं? तर इकडे हा तेजस आपल्या मनाशी बोलतो की आता मोठ्या आईला काय सांगावं. तर मोठी आई बोलते की घाबरू नकोस, तुझ्या मनामध्ये जे काही आहे ते मी काही सांगणार नाहीये. म्हणत मोठ्या बाई आता रूममधून जातात. इकडे तेजस व मानसी एकमेकाकडेच बघत राहतात. त्यानंतर इकडे आता गायत्री रूममध्ये बसलेली असते. छाया तिथे जाते. छाया बोलते की दीदी, आता मोठ्या बाईचं जे काही चॅलेंज आहे ते कसे पूर्ण कराल गं ती मानसी, मला तर खूप भीती वाटते, आपल्याला तर घराबाहेर नाही काढायची ना गं ती मोठी बाई, असे छाया ही आपल्या गायत्रीला विचारत असते. त्यानंतर गायत्री बोलते की अगं ती मूर्ख मुलगी आहे, तिने खूप मोठं चॅलेंज स्वीकारलेलं आहे, आता बघ ती कशी स्वतः होरपळून निघते ती यामध्ये, असं पण इकडे ही गायत्री आता या छायाला सांगत असते. दुसरीकडे तेजस रूममध्ये असतो, तिथे आपली मानसी जाते. तर मानसी आता तेजसच्या जवळ जाते, कारण तेजस हा विचार करत बसलेला असतो. त्यावर आता इकडे मानसी या तेजसला बोलते की राष्ट्रहित तुम्ही माझ्याशी का बोलत नाहीये, तुम्ही माझ्यावर रागावलात का, कसला राग आला का तुम्हाला माझा, असं पण मानसी जेव्हा तेजसला विचारते तर तेजस काहीच बोलत नसतो. त्यावेळेस मानसी बोलते की जरी पण तुम्ही रागावले असेल तरी माझ्यावर ओरडा, परंतु प्लीज असं गप्प राहू नका. तर तेजस बोलतो की हे बघा, तुम्ही जे काही चॅलेंज मोठ्या बाईंना केलेलं आहे, अहो आता चॉकलेटचा जो काही बिझनेस आहे आणि सर्व काही कामे घरामध्ये करायची आहे आणि कसं तुम्ही हे चॅलेंज पूर्ण करणार आहे, ही 21 दिवसांची परीक्षा कशी पूर्ण करणार आहे, असं तेजस आता या आपल्या मानसीला बोलतो. त्यानंतर आता इकडे मानसी बोलते की हे बघा तेजस, मला कळतं तुमच्या मनातलं सर्व सत्य, परंतु आपलं जे काही नातं आहे ते सर्वांसमोर मला सिद्ध करून दाखवायचं आहे, म्हणून मी ते चॅलेंज घेतलं, बाकी काही नाही. त्यावेळेस इकडे हा तेजस बोलतो की एवढं सोपं नाही आहे. तर आता इकडे मानसी बोलते की अहो नेमकं तुम्हाला राष्ट्रहित काळजी कसली वाटते, मला त्रास होईल याची वाटते की मी या परीक्षेमध्ये जिंकेल याची काळजी वाटते, असं पण इकडे आता ही मानसी आपल्या तेजसला विचारत असते. त्यानंतर इकडे आता ही गायत्री जी असते ती बोलते की मानसीने जर हे जे काही चॅलेंज आहे ते पूर्ण जर केले नाही तर मला तिचा हरलेला चेहरा बघायचा आहे, असं म्हणत ती गायत्री आता खूप मोठमोठ्याने हसत असते. इकडे छाया तिच्या जवळ उभी असते. त्यानंतर इकडे आपली जी काही ही मानसी असते ती तेजसला बोलते की आपली जी काही लग्नाची गाठ स्वर्गामध्ये बांधलेली नसली तरी पण आपली जी काही लग्नाचं नातं आहे ते मला घट्ट करायचं आहे. तेजस बोलतो की मला फक्त एवढंच लागतं की तुम्हाला यामध्ये त्रास व्हायला नको. तर इकडे मानसी बोलते की अहो त्रास तर होणारच ना. इकडे गायत्री लगेच बोलते की त्या मुलीला आता कसा त्रास होतोय ही जबाबदारी आता माझी आहे, नाही त्या मुलीला मी हरलेलं बघितलं तर नावाची गायत्री नाही, असं पण ही गायत्री आता या छायासमोर बोलते. विनोद पण जवळच उभा असतो. आता त्या मोठ्या बाईंच्या या चॅलेंजमुळे इतका काही त्रास या मुलीला झाला पाहिजे की ती मुलगी स्वतःहून हे घर सोडून निघून गेली पाहिजे, असं ही गायत्री छायाला सांगत असते. त्यानंतर इकडे मानसी या आपल्या तेजसला बोलते की राष्ट्रहित मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. तर इकडे तेजस बोलतो की मला जे वाटतंय ते मी सांगतोय. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की राष्ट्रहित मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तर इकडे तेजस बोलतो की जेव्हा वेळ येईल तेव्हा मी देईल, असं म्हणत तो तिथून निघून जातो. दुसरीकडे आता तेजस आपलं जे काही देवघर असतं त्या देवघराच्या तिथे येतो आणि देवघराच्या तिथे येऊन आता तेजस हात जोडतो आणि इकडे आता मोठी बाई जी असते ती घरामध्ये इडापिडा टळू दे ग बाई असं म्हणत घरामध्ये ते गोमूत्र शिंपत असते आणि तेवढ्यामध्ये आता हा तेजस तिथे मोठ्या आईसमोर जाऊन उभा पण राहतो. मोठी आई तेवढ्यामध्ये तेजसला विचारते की काय रे, तर तेजस बोलतो की कुठे काय.
तर आता मोठ्या बाई या तेजसला बोलतात की थांब मग. त्यानंतर मोठ्या बाई तेजसच्या जवळ येतात आणि तेजसच्या अंगावर थोडंसं गोमूत्र शिंपडतात. तर तेजस बोलतो की काय करतं हे? तर इकडे ह्या मोठ्या बाई बोलतात की काय नाही, शुद्धी करते थोडीशी, खूप काही सर्वांच्या मनात पाप आहे ह्या घरामध्ये, असं पण मोठी आई या आपल्या तेजसला बोलतात. त्यानंतर इकडे आता तेजस जो असतो तेजस हा एकटाच विचार करत उभा राहिलेला असतो, कारण तेजसला वाईट वाटत असतं की मानसीकडून हे चॅलेंज पूर्ण होतं की नाही, त्यांना खूप त्रास होईल. आता तेजस हा घरातील देवांसमोर हात जोडून बसतो आणि ह्या देवाला आपल्या मनातल्या इच्छा बोलू लागतो की हे देवा, नेमकं काय चाललं रे हे, केवढ्या त्रासातून मी बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आणि पुन्हा त्या त्रासामध्ये अडकत चाललेले आहेत, काय करू मी मानसीसाठी, देवा तूच काहीतरी मार्ग काढ आता, नेहमी त्यांच्या वाट्याला काही ना काही येतंय, काय करू मी, मला खूप काळजी वाटते रे त्यांची. जेव्हा तेजस हा आपल्या मनातील इच्छा देवासमोर बोलत असतो तेवढ्यामध्ये गायत्री तिथे येते. गायत्री लगेच बोलते की चक्क देवासमोर, आज देवासमोर हात जोडून प्रार्थना चालली वाटतं, बायकोसाठी चालू आहे का हे सर्व, देवाकडे प्रार्थना करायची बायकोसाठी, असं पण इकडे ही गायत्री आता या तेजसला बोलते. त्यानंतर आता इकडे गायत्री तिथे असताना हा तेजस उभा राहतो. तेजस बोलतो की तुम्हाला काय करायचं, तर गायत्री लगेच बोलते की मला थोडंसं हरलेले चेहरे बघायला आवडतात हे तुम्हाला पण माहीत आहे. तेजस, मला तर आत्ता वाटतं की तुझा पण चेहरा हरलेलाच आहे आत्ता, बघू दे मला तुझा एकदा चेहरा, लुकअप लुकअप असं ही गायत्री हसतच या तेजसला विचारत असते. तेवढ्यामध्ये आता तेजस आता या मानसीकडे बघत राहतो. अजून मानसीला काय काय परीक्षा द्याव्या लागणार आहे याचा अंदाज तुम्ही बांधलेला नाही, कारण परीक्षा खूप मोठमोठ्या आहेत, मोठ्या बाईंनी या परीक्षा मानसीला देण्यासाठी सांगितलेल्या आहेत, असं पण इकडे ही गायत्री या आपल्या तेजसला सांगत असते. आणि खरोखर मोठी आई माझ्यासाठी धावूनच आलेली आहे असे पण गायत्री जेव्हा तेजसला बोलते तर पाठीमागून मानसी येऊन उभी राहते. मानसी सर्व ऐकते. आता बघा तुम्हाला सर्वांना कसं हरवते ते, आणि नाही तुम्हाला सर्वांचे हरवलेले चेहरे मला बघायला मिळाले तर नावाची ही गायत्री नाही, असं पण गायत्री या तेजसला बोलते. त्यानंतर आता इकडे तेजस या गायत्रीला सांगतो की मी माझ्या लकी चार्मला नाही हरून देणार, बघा मी तुमच्यासमोर त्यांना कशी साथ देणार ते. त्यानंतर आता इकडे उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपल्या ह्या मानसीला आता जे काही व्रत असतं ते व्रत ही मोठी आई सांगत असते, व्रत नेमकं कसं करायचं, उद्याची परीक्षा काय असणार आहे, हे सर्व जेव्हा आता ही मोठी बाई सांगत असते त्यावेळेस आता गायत्री तिथेच असते आणि छाया व विनोद असतात. तर गायत्री बोलते की उद्या तिला असं झोपेचे औषध द्या की तिला जागच आली नाही पाहिजे, असंही गायत्री आता छाया आणि विनोदला सांगत असते. समोर आता जे काही व्रत कौशल्याचं पुस्तक असतं ते मानसी आपल्या हातामध्ये घेते आणि वाचू लागते आणि तेव्हा छाया व विनोद हे गपचूप बघत असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या मालिकेच्या डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.